नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतात सण म्हणजे फक्त सुट्ट्या किंवा आनंदाचा बहाणा नसतो. प्रत्येक सणामध्ये दडलेला असतो एक सुंदर अर्थ, आध्यात्मिक, सामाजिक आणि आर्थिक. दीपावली म्हणजे फक्त दिवे, फराळ आणि फटाके नाही, ही आहे भारताच्या अर्थव्यवस्थेला पुन्हा उजाळा देणारी वेळ. या काही दिवसात मातीकाम करणारे कारागीर म्हणजे कुंभार दिवे बनवतात, झाडू विकणाऱ्या बायका नवीन झाडू घेऊन येतात, टेलर रात्री उशिरापर्यंत कपडे शिवतात, मिठाईवाले गोड सुगंध पसरवतात आणि सोनार, दुकानदार, व्यापारी सगळेच गजबजलेले असतात. एक दिवा विकणारा असो किंवा सोनं घेणारा ग्राहक असो, दीपावली दोघांच्याही घरातही प्रकाश आणि रोजगार आणते. हीच आपल्या संस्कृतीची खासियत. इथे सण का साजरा करणे म्हणजे फक्त आनंद लुटणं नाही, तर समाजात आनंद वाटणं आहे. कधी कधी आपण विचारतो, सणांचा उपयोग काय? पण खरा विचार करा, सण म्हणजे आपल्या समाजाचं इंजिन आणि लोकांमधील नाती टिकवून ठेवणारा श्वास. जेव्हा शहर, गाव, श्रीमंत, गरीब सगळे मिळून सण साजरे करतात, तेव्हा त्या आनंदाच्या लाटेत समाज पुन्हा जिवंत होतो. तोच प्रकाश दीपावलीला खरं दीपोत्सव बनवतो. पण पुढच्या वेळी दिवा लावताना थोडं थांबा आणि विचार करा, हा दिवा फक्त देवासाठी नाही, तर त्या असंख्य हातांसाठी आहे ज्यांनी तो तयार केला. तर मित्रांनो, ही होती आपल्या दीपावली विशेष मालिकेची पहिली झलक. पुढच्या भागात बोलूया वसुबारस ते गोवर्धन पूजा, बलिप्रतिपदा, लक्ष्मीपूजन आणि या आपल्या परंपरामागचं सुंदर विज्ञान आणि प्रेमाचा संदेश. पाहत रहा, जाणून घ्या आणि शेअर करा, कारण ही आहे आपल्या सणांची खरी ओळख. नमस्कार.